सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 18वा, भाग 6वा. आकाशातून पडलेल्या पाण्यास ज्याप्रमाणे एक समुद्रच आश्रय असतो, त्याप्रमाणे ते तामस ज्ञान कर्म मात्र पोटाकरताच आहे असे समजते. याशिवाय स्वर्ग व नरक आहेत व त्यांना हेतू प्रवृत्ती व निवृत्ती आहेत. विहित कर्माकडे प्रवृत्ती असणे हे स्वर्गाला हेतू आहे व विहित कर्मापासून निवृत्ती याविषयीचे तामस ज्ञानामध्ये पूर्ण अज्ञान असते. कारण की हा 3.5 हात देह म्हणजे आत्मा व पाषाणाची मूर्ती हाच ईश्वर होय या पलीकडे तामस ज्ञानाची समजूत जात नाही. म्हणून त्या तामस ज्ञानाची अशी समजूत असते की शरीर पडले असता केलेल्या कर्मासह आत्म्याचा ठाव ठिकाणा नाहीसा होतो, मग तो आत्मा कोणत्या रूपाने भोगावयास उरेल? अथवा विचार करून कोणी असे म्हटले तर की ईश्वर आहे व तो केलेल्या कर्माचे फळ भोगावयास पावतो, तर तो तामस ज्ञानी तो मानलेले दगडाचे धातूचे देवच जर विकून खातो, गावातील देवळातले देव जर खरोखर सृष्टीचे नियामक असतील तर देशातले डोंगर गुपचूप का राहतील? कदाचित देव मानला तर याप्रमाणे देव म्हणजे फक्त दगडच, दगडाची मूर्तीच समजतो आणि आत्मा तर देहालाच समजतो. इतर जे पापपुण्य वगैरे ते सर्वच झूट करून अग्नीच्या मुखाने जे चरणे पापपुण्य बरे वाईट न म्हणता जो विषय पुढे येईल तो सरसकट भोगणे ते तो हित मानतो. चामड्याचे डोळे जे दाखवतील, स्थूल दृष्टीला जे दिसून येईल व इंद्रिये ज्याची गोडी लावतील तेच खरे ही ज्याची पक्की खात्री असते. अर्जुना, फार काय सांगावे, असा हा व्यर्थच वाढत गेलेला अनुभव तुला आढळून येईल. आकाशात धुराचा वेल जसा व्यर्थच वाढत जातो, जो वाळलेला अथवा ओला उपयोगाला येत नाही, असा जो भेंडाचा वृक्ष तो वाढून जसा व्यर्थ मोडून जावा, अथवा उसाची कणसे अथवा नपुंसक माणसे अथवा साबरीची झाडी ही जशी व्यर्थ असतात, अथवा मुलांचे मन अथवा चोराच्या घरचे द्रव्य अथवा शेळीच्या गळ्याचे स्तन जसे निरुपयोगी असतात, त्याप्रमाणे जे ज्ञान निरर्थक व स्वैर असे दिसते त्याला मी तामस ज्ञान असे म्हणतो. त्या तामस ज्ञानासही ज्ञान असे म्हणतात. त्यातील हेतू हा की जसा जन्मांधाचा डोळा मोठा म्हणावयाचा अथवा बहिऱ्या मनुष्याचे जसे सरळ कान किंवा अपेयांना मद्याधिकांना जसे पान पिण्यास योग्य म्हणावयाचे, त्याप्रमाणे त्या तामस ज्ञानाला ज्ञान हे केवळ आडनाव आहे. हे राहू दे. आता आणखी या संबंधाने किती सांगावे, तर असे हे दृष्टीला पडेल ते ज्ञान नाही तर तो स्वच्छ तमोगुण आहे असे समजावे. हे श्रोत्यांच्या मुख्य अर्जुना, याप्रमाणे तीन गुणांनी तीन प्रकारचे झालेले ज्ञान ज्यांचे लक्षण होते तशा लक्षणांनी तुला सांगितले. अर्जुना, आता याच तीन प्रकारच्या ज्ञानाच्या प्रकाशाने कर्त्याच्या क्रिया गोचर होतात. म्हणून एकच पाणी जसे निरनिराळ्या पात्रातून वाहणाऱ्या ओघांशी मिळाले की त्या त्या ओघासारखे बनते, त्याप्रमाणे ज्ञानाच्या तीन प्रकारांमुळे कर्म तीन प्रकारचे होते. त्याच प्रकारच्या योगाने जे कर्म तीन प्रकारचे झालेले आहे त्यापैकी सात्विक कर्माचा प्रकार तर असा आहे, तो सांगतो, तू प्रथम ऐक. नित्य व नैमित्तिक पावेल तेव्हा तेही आसक्तिरहित, प्रीती अथवा द्वेष यांनी वर्जित असे फलाकांक्षा न धरणाऱ्या मनुष्याने केलेले जे कर्म त्याला सात्विक कर्म असे म्हणतात. तरी पतिव्रतेच्या आलिंगनाने जसा नवऱ्याला संतोष होतो त्याप्रमाणे वर्णाश्रमाच्या मार्गाने वाट्यास आलेले जे कर्म ते त्यास स्वभावताच मानवते, म्हणजे त्याचे आचरण संतोषाने केले जाते. सावळ्या अंगाला ज्याप्रमाणे चंदन भूषण असते, तरुण स्त्रीच्या डोळ्यांना जसे अंजनाचे भूषण असते, त्याप्रमाणे जे कर्म नित्य कर्तव्य असल्यामुळे अधिकाराला भूषण आहे. सोन्याला ज्याप्रमाणे सुगंध प्राप्त व्हावा त्याप्रमाणे त्या नित्य कर्माला शोभा येते. आणि शरीर व प्राणाचे सामर्थ्य खर्च करूनही आई मुलाचे पालन करते, परंतु आईच्या जीवाला मुलाचे पालन करण्याचा केव्हाही कंटाळा येत नाही. त्याप्रमाणे सर्व प्रकारचे कर्माचे अनुष्ठान करतो, परंतु फळावर लोभदृष्टी ठेवीत नाही, तर एकंदर कर्म ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण करतो. प्रियकर, मित्र वगैरे आला असता त्याच्या सन्मानार्थ आपल्याजवळील अन्नसामुग्री सर्व खर्च झाली अथवा काही शिल्लक आहे याचे जसे स्वाभाविकच भान राहत नाही, त्याप्रमाणे एखादा योग्य प्रसंग, सत्पुरुषाशी आत्मचर्चा करणे वगैरेचा प्रसंग प्राप्त झाला असता भान न राहून आपले नित्यकर्म करावयाचे जर राहिले तरी नित्यकर्म करावयाचे राहिले तर याच्या खेदाने मनाला वाईट वाटू देत नाही, अथवा नित्यकर्म जर त्याच्या हातून यथासांग झाले तरी त्याच्या आनंदाने अभिमान मिरवण्याचे जाणत नाही. अर्जुना, अशा हातवटीने जे कर्म घडते त्याला सात्विक कर्म हे त्याचे गुणावरून आलेले नाव आहे असे समज. यानंतर राजस कर्माचे खरोखर लक्षण सांगण्यात येईल, तर तू लक्ष देण्याचे कामी कसूर होऊ देऊ नकोस. कर्मफलेच्छू अथवा अहंकारयुक्त मनुष्याकडून जे मोठ्या प्रयासाने कर्म करण्यात येते त्याला राजस कर्म असे म्हणतात. तर जसा एखादा मूर्ख मनुष्य घरी आईबापाशी व्यवहार नीट बोलत देखील नाही, परंतु जगतातील इतर माणसांशी मात्र प्रेमाने वागतो, अथवा तुळशीच्या झाडाला दुरून पाण्याचा शिंतोडा घालीत नाही आणि द्राक्षाच्या बुडाला तर रोज दूधच लोटीत असतो, त्याप्रमाणे नित्यनैमित्तिक कर्मे जी अवश्य आचरणीय आहेत ती करण्याकरता बसलेला उठू देखील शकत नाही. इतर काम्यकर्माच्या नावांनी तर धन, देह वगैरे सर्व खर्च करीत असताही आपण फार खर्च केला असे त्यास वाटत नाही. अर्जुना, जेथे वाडीदिडीची प्राप्ती होते तेथे द्रव्य देताना तृप्ती होत नाही, अथवा ज्याप्रमाणे बीज पेरीत असताना पुरे म्हणवत नाही, अथवा परीस हाती आल्यावर लोखंड विकत घेण्याकरता सर्व संपत्ती खर्च करताना जसा पैसा हे ज्याचे साध्य आहे अशा साधकास उत्साह वाटत असतो. त्याप्रमाणे पुढे प्राप्त होणारी कर्माची फळे पाहून कठीण अशी काम्यकर्मे करतो, परंतु ते केलेलेही अगदीच थोडे झाले असे समजतो. त्या फलाची इच्छा करणाराकडून जितकी म्हणून काम्यकर्मे आहेत तितकी शास्त्राने सांगितलेल्या विधीप्रमाणे बरोबर केली जातात आणि ते काम्यकर्म केल्याचेही लोकात दवंडी देऊन प्रसिद्ध करतो. ते असे की मी अमुक एक कर्म केले अशा या नावाचा उच्चार करून केलेल्या कर्माचे सर्व प्रकार संपवून टाकतो, व्यर्थ घालवतो. तसा त्याला मी कर्म करणारा असा गर्व चढतो. मग बाप अथवा गुरु त्यांना तो मानित नाही. ज्याप्रमाणे काळज्वर औषधाला मानित नाही तसा त्या अहंकाराच्या भरात फलाची इच्छा धरणारा मनुष्य जे जे काही आदराने करतो, परंतु ते करणे देखील पुष्कळशा सायासांवर स्वार होऊन करतो, म्हणजे थोड्याशा फायद्याकरता जीवापाड कष्ट करतो. ते कसे तर ज्याप्रमाणे पोट भरण्याचा धंदा असतो त्याप्रमाणे धान्याच्या एका कणाकरता उंदीर जसा सर्व डोंगर पोखरतो अथवा शेवाळाच्या हेतूने बेडूक जसा समुद्र ढवळतो. पहा की भिकेपलीकडे काही प्राप्ती होत नाही तरी गारुडी साप वागवतो. काय करावे, एखाद्याला क्षीणच कष्टच गोड वाटते. हे राहू दे. परमाणूच्या लाभाकरता ज्याप्रमाणे वाळवी पाताळाचे उल्लंघन करते त्याप्रमाणे स्वर्ग सुखाच्या लोभाने एकसारखे जे श्रम करणे ते त्रासाने भारलेले काम्यकर्म येथे राजसकर्म असे समजावे. आता तामस कर्माचे लक्षण ऐक. भावी परिणाम, नाश, प्राणीपीडा आणि आपले कर्म करण्याचे सामर्थ्य याकडे लक्ष न देता अविचाराने ज्या कर्माला आरंभ करण्यात येतो त्याला तामस कर्म असे म्हणतात. तरी जे निंदेचे काळे दोष असणारे वसतिस्थान आहे व ज्यामुळे निषिद्ध कर्माचे जन्म खरे सफल झाले आहेत अर्जुना, ते तामस कर्म होय. जे तामस कर्म उत्पन्न झाल्याबरोबर पाण्यावर रेघ काढली असता काही दिसत नाही, तसे ज्याचे फल दृष्टीला काहीच दिसत नाही अथवा ताकावरची निवळी घुसळली असता किंवा विझलेल्या कोळशावर फुंकर घातली असता किंवा घाण्यामध्ये वाळू गाळली असता काहीच निष्पन्न झालेले दिसत नाही, अथवा भूस वाऱ्यावर धरणे अथवा आकाशाचे बाणाने भेदन अथवा वाऱ्याला धरण्याकरता फास लावणे हे सर्वच जसे निष्फळ होऊन व्यर्थ जाते, त्याप्रमाणे जे तामस कर्म केल्यावर वायाच जाते. एरवी तामस कर्म करण्यात नरदेहा एवढे धनही नाहीसे होते व जे करीत असता जगाच्या सुखाचा बिघाड होतो. ज्याप्रमाणे कमलाच्या वनावरून काट्याचा फास ओढीत नेला असता तो फास आपण स्वतः झिजतो व कमळांचा नाश करतो, अथवा दिव्याच्या द्वेषाने पतंग ज्याप्रमाणे दिव्यावर उडी टाकून आपण स्वतः जळतो व लोकांच्या डोळ्यांना दिसेनासे करतो, त्याप्रमाणे सर्वस्वाचाही नाश झाला तरी चालेल आणि शिवाय स्वतःच्या देहालाही इजा झाली तरी बेहतर, परंतु ज्याच्या योगाने दुसऱ्यास अपाय उत्पन्न होतो. माशी आपल्या स्वतःला गिळवते, परंतु दुसऱ्याला माशी गिळणाऱ्याला ओकारीने शिणवते. त्या माशीच्या घाणेरड्या कृत्याची जे तामस कर्म आठवण करून देते तेही करण्याकरता मला सामर्थ्य आहे की नाही हा पुढील विचार तर करावा, पण तसे काही न पाहता कर्म करतो. माझे सामर्थ्य केवढे आहे, कर्म करीत असताना प्रसंग कोणता आहे आणि कर्म केल्यावरही येथे काय प्राप्ती आहे या विचाराचा मार्ग अविवेकाच्या पायाने पुसून मी हे कर्म करणार अशा अभिमानाने कर्म करण्यास उद्युक्त होतो. आपला आश्रय जाळून जसा अग्नी फैलावा अथवा आपल्या मर्यादेचे उल्लंघन करून समुद्र जसा खवळावा, मग तो अग्नी अथवा समुद्र थोडेफार जाणत नाही व मागेपुढे पाहत नाही, मार्ग व अमार्ग एकवट करीत चालतो. त्याप्रमाणे करण्यास योग्य व अयोग्य असे कर्म रगडीत आपले व परके याचा विचार न करता जे कर्म होते ते खरोखर तामस कर्म आहे असे समज. अर्जुना, तीन भिन्न गुणांमुळे तीन भिन्न प्रकारच्या झालेल्या कर्माचे असे उपपत्तीसहित विवेचन केले. आता याच कर्माचे आचरण करत असताना कर्माभिमानी करता जो जीव तो देखील तीन प्रकारचा झाला आहे. ज्याप्रमाणे ब्रह्मचर्यादी चार आश्रमांच्या योगाने एक पुरुष चार प्रकारचा दिसतो, त्याप्रमाणे कर्माच्या तीन प्रकारांमुळे कर्ता तीन प्रकारचा झाला आहे. परंतु त्या तिन्हीपैकी आता सात्विक कर्ता तुला सांगेन, तू लक्ष देऊन ऐक. आसक्तिरहित, अहंकाररहित, धैर्य व उत्साह यांनी युक्त कर्माची सिद्धी अथवा असिद्धी या संबंधाने सुख किंवा दुःखरूपी विकाररहित अशा कर्त्याला सात्विक कर्ता असे म्हणतात. तर ज्याप्रमाणे 52 नामक चंदनाच्या फांद्या फळाचा हेतू टाकून नीट वाढतात, चंदन हा सर्व अंगांनी फलरूप असल्यामुळे त्याच्या फांद्यांपासून पुढे फळाची कोणी अपेक्षा करत नाही. अथवा ज्याप्रमाणे नागवेलीस फळे न येताच त्या सफल आहेत, त्याप्रमाणे जो फलेच्छा टाकून नित्याधिक कर्मे करतो, जर तो फलेच्छा टाकून कर्म करतो तर त्याच्या त्या नित्याधिक कर्माला फल नसेल तर तसे नाही, हे या ओवीत सांगतात. परंतु त्याच्या नित्याधिक कर्मांना मुळीच फल नाही असे नाही, अथवा त्या नित्याधिक कर्माचे फळ व्यर्थ जाते असेही नाही, तर ती नित्याधिक कर्मे स्वभावताच फलरूप आहेत असे जर आहे तर मग अर्जुना, फळालाच फले कसली आणि नित्याधिक कर्मे फार आदराने करतो. परंतु ज्याप्रमाणे वर्षा ऋतूतील ढग गडबड अथवा गर्जना करीत नाहीत, त्याप्रमाणे तो मी नित्याधिक कर्मे केली असे कर्माचा अभिमान घेऊन बोलत नाही. त्याचप्रमाणे परमात्म्याच्या प्रतिमेला अर्पण करण्यास योग्य असा कर्माचा समुदाय उत्पन्न होण्याकरता त्या नित्यानित्य कर्मांना जो योग्य काल असेल त्याचे उल्लंघन न करणे व त्या कर्मांना जे शुद्ध स्थळ पाहिजे तसे साधणे आणि कर्माचा निर्णय शास्त्रांच्या प्रकाशाने दृष्टीने पाहणे, कर्माची व वृत्तीची सांगड घालणे, कर्मावाचून दुसरीकडे वृत्ती जाऊ न देणे, कर्माच्या फलाकडे मनाला जाऊ न देणे व कर्माचरणासंबंधाने शास्त्रांनी घालून दिलेली नियमरूपी बंधने मर्यादा पाळणे, हा निग्रह सहन करण्याकरता चांगल्या सर्वोत्कृष्ट धैर्याची जागती चिंता जो मनात बाळगतो आणि आत्मप्राप्तीच्या प्रेमाने विहित कर्मे करणे प्राप्त झाले असता तो देहसुखाची पर्वा करीत नाही.
याप्रमाणे नित्याधिक कर्मे करीत असता जसजशी त्याची निद्रा दुरावते, भुकेची आठवण राहत नाही व सुखाची त्याच्या शरीराला भेट होत नाही, तसतसा कर्मे करण्यात त्याचा उत्साह अधिक वाढतो. ज्याप्रमाणे सोने अग्नीत तापवले असता वजनात कमी झाले तरी कसात वाढते, त्याप्रमाणे स्त्रीचे जर पतीवर खरे प्रेम असेल तर पतीच्या मरणानंतर जिवंत राहणेही तिला लाजिरवाणे वाटते. म्हणून पती मृत झाला असता सती जाणाऱ्या पतिव्रतेच्या अंगावर अग्नीत उडी घालत असताना भीतीचे रोमांच दृष्टीस पडतील काय अर्जुना? तर मग आत्म्या एवढ्या अत्यंत प्रिय वस्तूवर ज्याचे प्रेम बसले आहे त्या आत्म्याच्या प्राप्तीकरता कर्म करीत असताना जर त्याच्या देहालासुद्धा कितीही दुःख होत असले तरी त्यास त्याचा खेद होईल काय? म्हणून जो जो विषय सुख कमी होईल व देहाहंकार नाहीसा होईल तो तो कर्मे करण्यात ज्याचा आनंद दुप्पट वाढतो. अशा रीतीने जो कर्म करतो आणि एखाद्या वेळी ते कर्म करणे बंद पडते असा प्रकार जर घडून आला तर जेव्हा एखादा गाडा झपाट्याच्या वेगात कड्यावरून खाली येताना मोडतो तेव्हा तो गाडा जसा आपणावर कठीण प्रसंग आला असे मानित नाही, त्याप्रमाणे कर्म करीत असताना जरी कर्म करणे बंद पडले तरी जो संकुचित होत नाही अथवा आरंभलेले कर्म जर पूर्णपणे सिद्धीस गेले तर तोही आपण एक मोठा जय मिळवला असे मिरवावयाचे तो जाणत नाही. अर्जुना, अशा मर्माने जो कर्म करताना दिसतो त्याला खरोखर सात्विक कर्ता असे म्हणावे. अर्जुना, आता राजस कर्ता ओळखण्याची खूण अशी आहे की जगातील सर्व अभिलाषांचे तो आश्रयस्थान झालेला असतो. अभिलाषी कर्मफलाची इच्छा करणारा, लोभी, परपीडा देणारा, बाह्य व आंतर शुद्धिविरहित, सिद्धी व असिद्धी यांच्यामुळे हर्ष व शोक यांनी युक्त अशा कर्त्याला राजस कर्ता असे म्हणतात. ज्याप्रमाणे गावातील कचरा वगैरे घाणीला एकत्र होण्याला उकिरडा ही जागा असते अथवा स्मशानात जसे सर्व अमंगळ पदार्थ एकत्र झालेले असतात त्याप्रमाणे सर्व जो सर्व जगातील हवेला पाय धुण्याचे ठिकाण झालेला आहे पहा. म्हणून ज्या कर्मामध्ये सोप्या रीतीने फळ मिळण्याची शक्यता पाहतो त्या कर्माच्या ठिकाणी आदराने आरंभ करतो आणि आपण मिळवलेल्या द्रव्यापैकी एक कवडीसुद्धा खर्चू देत नाही आणि क्षणोक्षणी त्या द्रव्यावरून आपला जीव ओवाळून टाकतो. कृपण जसा आपल्या ठेव्याविषयी मनामध्ये सावध असतो अथवा ज्याप्रमाणे बगळा माशाकरता ध्यान धरून तटस्थ बसतो त्याप्रमाणे राजसकर्ता दुसऱ्याच्या मौल्यवान वस्तूंच्या ठिकाणी दक्ष असतो. ज्याप्रमाणे आंबट बोरीचे झाडाजवळून गेले असता ते झाड जवळून जाणाऱ्यास गुंतवते, जर त्या झाडाला अंग घासले तर घासणाराची कातडी फाटते व कदाचित त्याला फळे आली तर ती इतकी आंबट असतात की ती खाल्ली तर जिभेला पोळतात. त्याप्रमाणे जो मनाने, वाचेने व शरीराने वाटेल त्याला दुखवीतच जातो व जो स्वार्थ साधित असता दुसऱ्याचे हित पाहत नाही त्याचप्रमाणे आरंभलेले कार्य शेवटापर्यंत पार पाडण्यात तो शरीराने अथवा आचरणाने समर्थ नसतो व जरी ते मोठे काम्यकर्म शक्तीच्या बाहेर असले तरी त्या कर्मासंबंधाने त्याच्या मनात अरुची उत्पन्न होत नाही. ज्याप्रमाणे धोत्र्याच्या फळाला आत कैप आणणाऱ्या बिया असतात व बाहेर काटे असतात, त्याप्रमाणे जो आत बाहेर पवित्रपणाचे बाबतीत दरिद्री असतो. आणि अर्जुना, कर्म केल्यावर त्यास इच्छित फल प्राप्त झाले तर आनंदाने तो त्या जगास वेडावून दाखवतो, अथवा आरंभलेले कर्म जर फलहीन झाले तर त्या शोकाने जिंकला जाऊन त्या कर्माचा धिक्कार करावयास लागतो. ज्याची कर्माच्या ठिकाणी अशी वागणूक पाहशील तो राजस कर्ता होय असे पक्के समज. आता यानंतर दुसरा जो कुकर्माचे केवळ शेत असा तामस कर्ता तोही स्पष्ट सांगू. नियमरहित, असंस्कृत बुद्धी, फुगलेला, कपटी, दुसऱ्याच्या कर्माला विघ्न आणणारा, आळशी, सदा असंतुष्ट, दीर्घसूत्री अशा कर्त्याला तामस कर्ता म्हणतात. तर मी लागलो असता दुसरा पदार्थ कसा जळतो हे ज्याप्रमाणे अग्नीला समजत नाही, आपल्याकडून दुसऱ्याचा जीव कसा घेतला जातो त्याची तीक्ष्ण शस्त्राला खबरही नसते अथवा आपल्या परिणामाची काळकूट विषाला कल्पना नसते. अर्जुना, त्याप्रमाणे ज्या क्रिया दुसऱ्याचा व आपला घात करणाऱ्या असतील त्या वाईट क्रिया करण्यास आरंभ करतो. त्या क्रिया करतेवेळी सुद्धा त्याचा परिणाम काय झाला याविषयी सावधपणा ठेवीत नाही. वावटळीत सुटलेला वारा जसा हवा तिकडे भडकतो त्याप्रमाणे तो स्वैर रीतीने वागतो. अर्जुना, त्या तामसकर्त्याचा व त्याच्या क्रियांचा काही मेळ नसतो. तो तामसकर्ता पहिला असता त्याच्या पुढे वेड्याची ती काय किंमत. आणि ज्याप्रमाणे बैलाच्या वृषणाला गोचीड लागलेले असतात त्याप्रमाणे इंद्रियांना प्राप्त झालेल्या विषयांचे सेवन करून जो आपले जीवित रक्षण करतो, ज्याप्रमाणे मूल योग्य योग्य वेळ न जाणता हसण्याला व रडण्याला आरंभ करते त्याप्रमाणे जो तामस कर्ता स्वैर वागतो. जो तामस कर्ता प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे करण्यास योग्य काय व अयोग्य काय हे जाणत नाही व उकिरडा जसा केराने फुगतो तसा जो आपल्या स्वैराचाराने तृप्त होऊन फुगतो. म्हणून मान्य पुरुषांना मान द्यावा हा जरी सर्वसाधारण नियम आहे, परंतु हा तामस कर्ता मान्यपणाच्या नावाने ईश्वर सर्वांना मान्य असून देखील ईश्वरापुढेही लवत नाही आणि न बोलण्याच्या बाबतीत डोंगराचीही ज्यापुढे किंमत नाही आणि ज्याचे मन कपटी असते व ज्याची वागणूक पक्की चोरटी असते व ज्याची दृष्टी खरोखर कपटी प्रेमाने युक्त असते, फार काय सांगावे, त्याचा देहच कपटाचा बनविलेला असतो व त्याचे जगणे म्हणजे द्यूतकर्माच्या तिवाठ्यावरचे घरच असते. त्याचा तो अवतार म्हणजे अभिलाषेने भारलेल्या लुटारूंचे प्रत्यक्ष वसतिस्थानच नव्हे काय? म्हणून त्या रस्त्याने जाऊ येऊ नये. आणि दुसऱ्याचे बरे केलेले झालेले पाहून त्याला आपणावर काही विरुद्ध गोष्ट कोसळली असे वाटते. ज्याप्रमाणे दुधाशी मीठ मिसळले असता दुधास पिण्यास अयोग्य करते अथवा थंड असा पदार्थ अग्नीत घातला तर तो तत्क्षणीच धडधडीत अग्नी होतो.
अथवा अर्जुना, चांगले पदार्थ पक्वान्ने पोटात गेली असता त्यांचा ज्याप्रमाणे नरकच होऊन राहतो, त्याप्रमाणे दुसऱ्याचे बरे झालेले ज्याला कळून चुकले की तत्क्षणीच ते सर्व विपरीत बनून बाहेर येते. पहा, ज्याप्रमाणे सर्पाला दूध पाजले असता तो सर्प दुधाचे विष करतो, त्याप्रमाणे जो दुसऱ्याचे गुण घेतो व त्यास नावे ठेवतो आणि ज्या योगाने इहलोकी सुखाने जगणे होईल व खरोखर परलोकी गती मिळेल असे योग्य कर्म करण्याचा प्रसंग ज्यावेळी येतो त्यावेळेला तर त्याला स्वाभाविक झोप कशी ठेवल्यासारखी येते आणि दुष्ट कर्म करण्याचा प्रसंग आला की तीच झोप विटाळामुळे दूर राहते अशी त्यास सोडून दूर राहते. ज्याप्रमाणे द्राक्षांचा व आंब्याचा उपभोग घेण्याच्या वेळी कावळ्याचे तोंड सडते अथवा घुबडाचे डोळे जसे दिवसा फुटतात त्याला दिसेनासे होते, त्याप्रमाणे कल्याणाची वेळ आली असता त्यास आळस ग्रासून टाकतो आणि उलट चूक घडण्याच्या वेळी तो म्हणेल तसे होते. प्रमाद करताना त्याच्या अंगातील आळस जाऊन त्यास अधिक स्फुरण येते. ज्याप्रमाणे समुद्राच्या पोटात वडवाग्नी अखंड जळत असतो, त्याप्रमाणे तो अंतःकरणात खेद अखंड वाहतो. ज्याप्रमाणे लेंड्यांच्या विस्तवात शेवटपर्यंत धूर असतो अथवा अधोद्वारावाटे येणाऱ्या वायूच्या अंगात जशी दुर्गंधी असते, त्याप्रमाणे जो मरेपर्यंत खेदाने ग्रासलेला असतो. हे अर्जुना, जो कल्पांताच्या पारापलीकडेही अभिलाषाने व्यापाराचे सूत्र धरतो, कल्पाच्या अंतानंतरही फलप्राप्ती व्हावी अशा इच्छेने व्यापाराचे धोरण बांधतो, जगाच्या पलीकडच्या गोष्टींविषयी अंतःकरणात चिंता वाहतो, पण अशी चिंता करीत असता ज्याविषयी चिंता करतो त्यापैकी त्याला एका गवताच्या काडीचाही लाभ होत नाही, असा जो लोकांच्या पापची मूर्तिमान राशी आहे असे तू पाहशील तो निर्विवाद तामस कर्ता होय. हे सृजनाच्या राजा अर्जुना, याप्रमाणे तुला कर्म, कर्ता व ज्ञान या तिन्हींचे तीन प्रकारचे लक्षण स्पष्टपणाने सांगितले. आता अविद्येच्या गावात मोहाचे कोरे वस्त्र नेसून व संशयाचे सर्व दागिने अंगावर घालून जी बुद्धी म्हणजे जीवाच्या स्वस्वरूपाच्या निश्चयाची शोभा पाहण्याचा मूर्तिमंत आरसा आहे, त्या बुद्धीची ही प्रवृत्ती तीन प्रकारची आहे. बुद्धी आणि धैर्य यांचे सत्व, रज व तम या गुणांमुळे होणारे मी पूर्णपणे वेगळे वेगवेगळे सांगतो. हे धनंजया, ऐक. अरे अर्जुना, विचार कर. या सत्वादी तिन्ही गुणांनी या जगामध्ये कोणती म्हणून एक वस्तू तीन ठिकाणी केलेली नाही. ज्याप्रमाणे पोटात अग्नी नसलेले लाकूड जगात कोठे आहे, त्याप्रमाणे गुणांच्या योगाने जी तीन प्रकारची झाली नाही अशी दृश्य वर्गामध्ये वस्तू कोठे आहे. म्हणून तीन गुणांनी बुद्धी तीन गुणांची केली आहे व धैर्याचे सुद्धा तसेच तीन गुणांनी केलेले तीन भाग आहेत.
तीच एक बुद्धी व धैर्य वेगवेगळी यथायोग्य लक्षणांनी अलंकृत झालेली अशी त्यांच्या तीन गुणांनी केलेल्या भेदाप्रमाणे विस्ताराने सांगण्यात येईल. परंतु अर्जुना, बुद्धी धैर्य या दोन गोष्टींमध्ये प्रथम बुद्धीचे तीन प्रकार सांगू. नित्य व नैमित्तिक ही करणीय व काम्य व निषिद्ध ही अकरणीय त्यांचे ठिकाणी अनुक्रमे प्रवृत्ती व निवृत्ती यापासून उत्पन्न होणारे जन्ममरणाचे भय व अभय, बंध व मोक्ष हे जी जाणते ती सात्विकी बुद्धी होय. हे चांगल्या योद्ध्या अर्जुना, संसाराला येणाऱ्या प्राण्याला उत्तम, मध्यम व कनिष्ठ अशा तीन वाटा आहेत. कारण की विहिताचे न करणे, काम्य व निषिद्ध हे तीन मार्ग आहेत व त्यापासून या जीवांना संसार भय असल्यामुळे हे दोषयुक्त आहेत. म्हणून अधिकारानुरूप व विधीच्या मार्गाने वाट्याला आलेले जे नित्यकर्म तेच काय ते एक या जगात आचरण करण्यास चांगले आहे. ज्याप्रमाणे तहान लागली तर केवळ ती भागवण्याकरता पाणी प्यावे, त्याशिवाय पाणी पिण्यात दुसरा हेतूच नाही. त्याप्रमाणे केवळ आत्मप्राप्ती या फळाकडे दृष्टी ठेवून ते शास्त्रविहित नित्यकर्म करावे. एवढ्याने ते कर्म अनिष्ट असलेल्या जन्माच्या भयाला घालवते व मोक्षाची प्राप्ती सोपी करून देते. असे जो कर्म करतो तो संसार भयाकडून चांगल्या रीतीने सुटला जातो व त्याने विहित कर्म निष्काम बुद्धीने केले म्हणून तो मुमुक्षुच्या योग्यतेला आला. त्या मुमुक्षु स्थितीत जी बुद्धी असा बळकट भरवसा बांधते की अशा रीतीने केवळ आत्मप्राप्तीकडे दृष्टी ठेवून कर्म करण्याने मोक्ष अगदी ठेवल्यासारखा प्राप्त होईल, म्हणून ती बुद्धी म्हणजे प्रवृत्तीच खाली घालून वर निवृत्ती मांडली आहे. अशा रीतीने कर्म करण्यात जरी बाहेरून प्रवृत्ती दिसते तरी आतून खरी निवृत्तीच आहे. अशा कर्माच्या ठिकाणी बुडी देतो न देतो तोच, अशा रीतीने कर्म करण्याच्या बुद्धीने निश्चय करतो न करतो तोच तहानलेला मनुष्य पाण्याने जगतो अथवा पुरात पडलेला मनुष्य नाव होडी मिळाली असता जगतो व अंधाऱ्या विहिरीत पडलेला मनुष्य सूर्यकिरणे प्राप्त झाली असता जगतो अथवा पथ्य सांभाळून औषध घेतले असता जरी रोगाने ग्रस्त झालेला मनुष्य जगतो अथवा माशाला जर पाण्याचा जिव्हाळा मिळाला तर तो जगेलच, यात अन्यथा नाही. त्याप्रमाणे या कर्माच्या ठिकाणी प्रवृत्त झाले असता मोक्ष मिळतोच. करणीय कर्मासंबंधाने हे जे चांगले ज्ञान ज्या बुद्धीला आहे व जी बुद्धी अकरणीय कर्म असे पुढील ओवीत सांगितल्याप्रमाणे आहे हे पक्के जाणते, ती काम्याधिक कर्मे संसार भयदायक आहेत म्हणून त्या कर्मावर अकृत्यपणाचे शिंतोडे पडले आहेत, जी करण्यास योग्य नाहीत अशी ठरलेली आहेत. त्या अकरणीय व जन्ममरणाच्या भयाने युक्त अशा कर्माच्या ठिकाणी जी बुद्धी प्रवृत्तीला मागल्या पायीच पळावयास लावते, अग्नीत जसा प्रवेश करवत नाही, अथांग पाण्यात जशी उडी घालवत नाही अथवा धगधगीत शूळ जसा धरवत नाही अथवा फुफू करणारा नाग पाहून त्याला धरण्याकरता जसा हात घालवत नाही अथवा वाघाच्या गुहेत जावत नाही, त्याप्रमाणे अकरणीय कर्म पाहून ज्या बुद्धीत निःसंशय मोठे भय उत्पन्न होते, विष मिळवून तयार करून वाढलेले अन्न सेवन केले असता मृत्यू चुकणार नाही हे जसे पक्के जाणावे, त्याप्रमाणे जी बुद्धी निषिद्ध कर्माच्या ठिकाणी बंधाला पाहते, मग ते बंध भयाने भारलेले निषिद्ध कर्म प्राप्त असता त्या कर्माच्या निवृत्तीचा विनियोग जी बुद्धी जाणते, ज्याप्रमाणे रत्नपारखी खऱ्या खोट्या रत्नाची परीक्षा करतो, त्याप्रमाणे जी प्रवृत्ती निवृत्तीच्या मापाने कार्याकार्याचा निर्णय करते, त्याप्रमाणे कृत्याकृत्याचा विचार जी अखंड जाणते तिलाच सात्विक बुद्धी असे म्हणतात असे तू समज. ज्या बुद्धीने धर्म व अधर्म किंवा कार्य व अकार्य यांचा यथार्थ निर्णय होत नाही ती बुद्धी हे पार्था राजस होय. आणि बगळ्यांच्या गावात ज्याप्रमाणे पाणी घातलेले दूध सेवन केले जाते, कारण बगळ्यास दूध व पाणी वेगळे करता येत नाही, अथवा आंधळा जसा दिवस व रात्र यांचा गुंताळा जाणत नाही, जो भ्रमर फुलांच्या मकरंदाचं सेवन करतो तो लाकडे कोरण्याकरता धावतो, परंतु हे त्याचे कृत्य जसे भ्रमराच्या स्वभावाशी विसंगत नाही, त्याप्रमाणे जी बुद्धी ही जी धर्माधर्मरूप कृत्याकृत्ये यांची निवड न करता सरसकट आचरण करते. अर्जुना, मोत्यांच्या परीक्षेची दृष्टी नसता मोती घेतले तर सौदा झाला तरी तो चुकूनच होणार, परंतु त्या व्यवहारात फसणे हे मात्र नेमके ठेवल्यासारखेच व्हावयाचे. त्याप्रमाणे अकरणीय कर्मे जर कदाचित पुढे येऊन उभे राहिले नाही तरच करावयाचे राहते. एरवी जी बुद्धी दोन्ही अकरणीय व करणीय सरसकट सारखीच समजते, लग्न समारंभात जमलेल्या सर्व जातीच्या मंडळींना जशी जातीची निवडानिवड न करता सरसकट भोजनाच्या आमंत्रणाची अक्षत द्यावी, त्याप्रमाणे कार्याकार्याची निवड जाणत नाही अशी ती राजस बुद्धी आहे असे तू चांगल्या रीतीने ओळख. हे पार्था, अधर्माला जी धर्म समजते व सर्व अर्थांना विपरीत मानते ती तमाने आच्छादलेली बुद्धी तामसी बुद्धी होय. आणि राजा ज्या वाटेने जातो ती वाट चोराला अडचणीचे ठिकाण होते, अथवा राक्षसांना दिवस रात्र होऊन उजाडतो त्यास दिवस उजाडला असता ती रात्र आहे असे वाटते, अथवा भाग्यहीन पुरुषाला पुरलेल्या द्रव्यच कोळशाचा ढीग होतो आणि म्हणून ते द्रव्य त्याच्याजवळ असूनसुद्धा त्याच्या जीवाला ते नसल्यासारखे होते. त्याप्रमाणे जितके शास्त्रानुसार वागणे असेल तितके सर्व ज्या बुद्धीला पातक असे वाटते व खरे ते खोटे असेच जी बुद्धी मानते, जी बुद्धी सर्वच अर्थ अनर्थ असे समजते व गुण तेवढे नेमके दोष आहेत असे मानते, फार काय सांगावे, जितके सर्व श्रुतीने अंगीकार करून मान्य केले आहे तितकेही जी बुद्धी उलट जाणते. अर्जुना, कोणालाही न विचारता ती बुद्धी तामसी आहे असे समजावे. आणि ज्या बुद्धीला धर्माधर्माची खरी खरी रात्र आहे, म्हणजे धर्म व अर्थ यांचे खरे अज्ञान आहे, त्या बुद्धीला काय करावयाचे हे आत्मबोधरूपी कमलाचा विकास करणाऱ्या चंद्रा अर्जुना, याप्रमाणे तुला बुद्धीचे तिन्ही भेद स्पष्ट सांगितले. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.